नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण प्रताप भाऊ यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असते, आज 9 फेब्रुवारी या बागेमध्ये फ्लड पाणी केलेलं आहे. या जमिनीमध्ये डाळिंब झाडाला सिंगल या ठिकाणी नळी आहे, याला दोन दोन ड्रीप आहे. झाडाचं वय कमी आहे, त्याच्यामुळं याच्यावरती जवळजवळ या एका सिंगल नळीवरती या झाडाला आपल्याला पाहिजे तितकं पाणी देता येतं. परंतु आता वातावरणातली झालेली अचानक तापमानात झालेली वाढ, या वाढीमुळं काय होत होतं, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की फ्लड पाणी केल्यानंतर बागेमध्ये लवकर मधमाशी येते. शेतकरी मित्रांनो, फ्लड पाणी केल्यानंतर बागेत लवकर मधमाशी येते हा पार्ट वेगळा आहे, परंतु आपण बागेमध्ये मोकळं पाणी दिल्यानंतर बागेला त्याचा फायदा होतो का? माझ्या अनुभवानुसार बागेला फायदा होतो, परंतु त्याच्यामध्ये भविष्यात आपल्याला काही प्रमाणात अडचणी येऊ शकत्या. आता सध्या फेब्रुवारीच्या 9-10 तारखेला या प्लॉटमध्ये आपण सध्या पाणी केलेलं आहे, परंतु मार्च एप्रिलमध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण जर असलं आणि दुसरी गोष्ट बागांमध्ये जर 2-4 वर्षापासून तेले असेल तर अशा बागांमध्ये मोकळं पाणी आपण जर नाही केलं तर आपल्यासाठी ते फायदेशीर ठरू शकतं. दुसरी गोष्ट, एकदम काळी जमीन असेल तर अशा काळ्या जमिनीमध्ये सुद्धा आपण माझ्या मते ठिबकवर जे पाणी देतो ते पाणी योग्य राहतं. परंतु आता ही जी जमीन आहे, ह्या जमिनीत आपण ह्या शेतकऱ्यांनी हे जे फ्लड पाणी केलं, आजूबाजूनं पूर्णपणे डोंगर आहे आणि अशा हलक्या जमिनीमध्ये हा प्लॉट असल्यामुळं या ठिकाणी हे पाणी त्यांनी केलंय हे ठीक आहे, योग्य आहे, चालतं. आणि या बागेमध्ये तेलाचा प्रादुर्भाव नसल्यामुळं या बागात हे चालतं. परंतु शेतकरी मित्रांनो, जर गरज असेल तरच माझ्या मते तुम्ही त्या ठिकाणी बागेला मोकळं पाणी द्या, नसता आपल्याला डाळिंब बागेला हे कायम तुम्ही ठिबकवरती सुद्धा पाणी दिलं तरीसुद्धा आपलं काम त्या ठिकाणी भागतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.